काय ग?
हा.
काय करते?
दिसत नाही का? केस विंचरते मी.
केस विचरायच्या आवर, 4 वाजले, चहा ठेव.
मला आता कंटाळा आलाय, ठेवा तुम्ही.
म्हणजे? हा.
ठेवा ना तुम्ही चहा.
का बरं? आ तू कशाला आहे?
मला जरा महिला मंडळमध्ये जायचंय.
अगं मग जाय, चहा कर एकदा.
पण आता मी मोठी आहे ना, तर तुम्ही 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 मोठे आहात, तुम्ही ठेवा की जरा.
ती मोठ्या माणसाने करायचं राहतं का?
अहो पण मला जायचंय बाहेर. एक काम करा, तुम्ही चहा करा आणि पिऊन घ्या, ठीक आहे? मला जरा जायचं, मला खूप घाई घाई आहे.
नाही, मला तुझ्या हाताने चहा पाहिजे, चहा कर.
अहो पण मला उशीर
बाहेर जाऊ नको. तुला मी चांगली म्हणते, चांगलंच राहू दे.
अहो पण मला उशीर होतोय.
आणि जर असं येड्यावानी केलं तू तर मग मी पाय मग. हा, तू चहा ठेवू, चहा मी करणार नाही, मला चहा आणून दे.
बरं मी थोड्या वेळाने घेऊन येऊ का? थोड्या वेळाने आल्यावर करते.
थोड्या वेळानं नाही, मला लगेच पाहिजे. मी मी
थोड्या वेळाने आणते ना मी चहा करून. तुम्ही ऐकतच नाही बिलकुल पण काहीच.
मी बाहेर बसत दे, तू मला चहा करून आण कब्बर. मला लय डोकं दुखू राहिलं. वय वय.
जा ग तू चहा कर जा.
मी का म्हणून करू?
तू जाय वय.
मी का बर करू? एवढं दोन दोन आया असल्यावर मला काय काम?
चहा करले तर लय भांडण होईल तो आलं तुझं आणि माझं आज.
हाड.
चांगलं.
अरे आजच्या आजच्या दिवस तर कर.
हाड.
मला महिला मंडळमध्ये जायचंय.
ए, याला काही भाकर बिकर टाकली की नाही?
काय जाते तिकडे उठत.
ते मंडळ तेल लावीत गेलं. चहा आण मला करून एकदा वय.
ए चा, कुत्र्याला भाकर बिकर टाकली की नाही काही?
हा टाकली आहे भाकर.
वय लवकर.
मग ते काऊन गारके राईट?
तिला मंडळामध्ये जा करता आणलं काय करू?
म्हणजे?
मंडळात जायचं म्हणती मला.
बरं ऐका ना, मला महिला मंडळमध्ये जायचं आहे, आज आमचं फंक्शन आहे.
हम्म.
पण हे ऐकतच नाहीयेत बिलकुल पण.
अरे मला घरात तर येऊ द्या ना निदान.
ठीक आहे, मी तुम्हाला चेअर आणून देते, थांबा.
आण लवकर.
काय आणलं गोड करून दादा?
आईला.
हा, आणलं वखंडी बसायला आपल्या.
हा.
तर काय करते बाई आता खुर्ची आणून दे. अरे मी थकून आलो रानातून.
खाली बसा.
तिला चहा ठेवायला लावा.
तिकडं तिकडं खुर्ची आण लवकर, का बसू खाली?
बसा खाली का?
इकडं आहे पाय.
आता तुम्हाला चाव यायला लागले का तिच्या? मी तिला चावत येत होते.
अरे नाही मानू. अरे काजल पोरगी तसं नाही, बाप कामावरून आला वावरातून.
सॉरी सॉरी, ते आज महिला मंडळमध्ये फंक्शन आहे ना, तर सर्व घरच्या खुर्च्या मी तिकडंच न सांगता दिल्या.
म्हणजे घरातलं आता खुर्च्या नेऊन देऊ लागली का तू?
मग आता बसू का मांडी घालून?
हा, बसा ना खाली आता त्या काना जरशे.
बसा आता मग आता.
मला जरा टेकून बसू दे.
पुढच्या लोकांना वाटून दिल्या.
मी संध्याकाळी घेऊन येते बरोबर लवकर.
ए ए तिकडे सरक थोडी, मला टेकून बसू दे थोडस.
उद्या किचन मधले डबे देऊन टाक लोकांना.
अहो दादा, तुम्हाला पटायला पाहिजे, ते मम्मीचं पाहिलं काय हाल झाले, काय तिची तब्येत पा.
अहो
हे आणलं स्वांग करून, हे काय कामाला आणलं? नुसतं पळत उठत सुटत पळत उठत सुटत पळत. हं?
बरं, मी काय म्हणते, मी जाऊन येते महिला मंडळमध्ये, मग चहा बनवते, मग तुम्हाला चाय देते मी पक्का.
हम्म.
हा.
तुला काय सांगितलं?
आयला.
तवर थांबायचं का आम्ही चहासाठी?
हा.
काजल, या बाय ती जरी दुसरी बायको आहे ना, पण गोड बोलायचं, ती लय गोड बोलती पा.
अगं मग तू जाऊन कर, पोरगी आहेस ना. हो.
या बाय आता मी आल्या आल्याबरोबर काय म्हणे, खुर्ची देते बा, थांबा म्हणे.
हा.
तशी तुझ्या इथं सवय आहे ना, लय कधी म्हणणार नाही.
एवढे दिवस तिनंच केलं, ही नव्हती करायला.
अरे केलं या बाय. अरे
हा,
बरं बाळा, मी पण करेल ना गं, अशी काय करतेस?
हम्म.
माझ्याबद्दल पण चांगलं बोल की आईला बोलतेस तशी मोठ्या आईला.
नाही बाई, चुपडी भेंडी तू.
नाही काय हरकत नाही, मी ओळखतो ना तुला. काय गप्प, मी दुगीला ओळखतो ना काजल.
हा.
आता ताजं उदाहरण आहे ना, ती आल्या आल्या मला काय म्हणे, थांबा मी तुम्हाला चेअर देते, म्हणजे खुर्ची देते म्हणे बसायला. तुझी म्हणली का? तुझ्या तिकडं सरकवलं, मग मी पाठ लावून बसलो.
आणि माझ्या माहितीये तुम्हाला खुर्चीवर बसता येत नाही म्हणून.
हा माहिती आहे. अरे काजल काय सांगा तू आता, या बा सुखादुःखासाठी म्हणजे सुखदुःख व्यक्त करायला मुलगी पाहिजे. मी काय काय दुःख करू ग?
हा,
तू फारकत देऊन बसली नवऱ्याला. हा हा?
आता मी फारकत काऊन दिली? बळच दिली का काय?
नको नको नाव काढू आता, बस दिली तो
मग त्यांना रात रात संडासात कोंड उठवायचं हे चांगलं होतं का?
नको सांगू ना. ती काय पाहुणी आहे का? माझी पोरगी आहे, तिला फारकत का दिली हे मला चांगलं माहिती आहे ना.
मग पोरीला मारून टाकायचे का तिथे जाऊन?
गप ना
गप म्हणजे डोक्यात आहे का तुम्ही?
जाऊ दे दादा, मी काय म्हणते, या दोघीचे सारखे भांडणं होत राहत्या.
हम्म.
हे काय माणूस
ह्याच भांडणं करतात, मी नाही भांडणं करत. सांगा, बोला ना तुम्ही.
काजल, या बाय तुझ्या आईची गाढव चुकी,
हम्म.
काय
हा.
तिचीवाली काहीच चूक नाही बिचारीची.
हो.
का बरं ती तुमच्या जवळ गुलुगुलू करते म्हणून का?
हम्म.
या बाय आता तू पोरगी आहे, तुला असं बोलणं शोभत नाही. मग काय मग बिघडलं कुठे?
अहो
बायको नाही गुलू गुलू गोष्टी करील बापा संग, नवऱ्या संग, मग कोण करील?
अहो दादा, मग तिने हिला काय काम करू लागावं हे म्हणणं आहे मावाला.
मग तो दुगीचा प्रश्न आहे. मला मला जी बरं म्हणती तिला मी बरं म्हणणार.
पण मी सकाळी चहा चपात्या चहा बनवून दिला, चपात्या केल्या. आता संध्याकाळचा वेळ आहे म्हणून त्यांना म्हटलं चहा बनव, मला महिला मंडळमध्ये जायचं फंक्शन आहे म्हणून तयारी करत होते सर्व.
अगं महिला मंडळाचं तू सपाटक होऊ दे, पण चहा करून आण तुला म्हणले ना मी.
ए चांगली गोष्ट आहे. या बाय जी बाई महिला मंडळामध्ये जाती ना, तिला सामाजिक बांधिलकी राहती, समाजामध्ये काय घडलं हे ते महिला मंडळामध्ये समजतं, एकमेकाचे विचार देवाणघेवाण होती.
हा.
बरं मी काय म्हणते
हो.
मी तर म्हणतो तू सुद्धा महिला मंडळामध्ये जाय खरंच.
हा, बरोबर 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 बोललात.
दादा, इकडं ऐका ना, या दोघी जाते महिला मंडळीमध्ये आणि आपण इकडे उपाशी बसायचं का मग?
हा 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 नाही नाही नाही,
हा बाय ऐक दीदी, यांचं दोन्हीच काल मी काय म्हणलं, गावाला बारे द्यायला जा, हे दोन्ही बारे द्यायला येलपटले मळ्यामध्ये बर का, आणि मी मागून वजच गेले.
हम्म.
एक बिघा भर रान लोकांचं मकार पाणी गेलं, पण यांच्या गुलगुल गोष्टी संपल्या नाही.
पाहिलं का मग दादा, आता याच्यात तुमची चूक नाही का?
असं कुठं वागणार राहत?
चूक नाही का तुमची?
अरे झाली चूक, पण आता आम्ही गप्पा रंगल्या आमच्यावाल्या, गप्पा रंगल्या.
अहो ते माझं डोकं दुखत. अहो सांगा ना, डोकं दुखत होतं.
आणि
हा, डोकं दुखत होत. बोल खोटं बोल, तू बोल आणि माझ्या बापाला बोलायला लाव.
ऐक माझ्या संग बोल, माझ्या संग बोल.
हा सगळा चावटपणा आहे.
आमच्या गप्पा रंगल्या आणि ते फुटलं पाणी.
हा,
हम्म.
हा मग त्याला काय जाणून बुजून.
मग ते दाबून द्यायचं काम नाही का?
हा तुषा
लोकांचे वावर बिघा भर वल्ल झालं, डायरेक्ट बिघा भर
गप.
मला आहे ना
ए लोकांच्या बायका जाऊन पाय कचाकच बारे द्या त्या.
पाहून आले मी.
इकडं मांस ताण झाली, एक पट आणि यायचं दुप्पट.
हा बायका पाणी भरी त्या माहितीये का?
आता
मग हिला काल नेलं होतं,
आली ते सहज म्हणजे काल नेलतं.
अहो मी ते बाम घेऊ.
सावळ्यात बसले म्हणूनच गेलं ना, लोकांचं वावर
अहो मी
तिला घेऊन जायचं ना
वल्ल झालं.
कोणला?
ही मम्मीला.
हा
अगं तो माणूस घरी आला, तो मला काय म्हणे, वहिनी वहिनी काय करते? म्हणलं ते दोघं गेले ना गावाचं पाणी भरायला, मी घरीच आहे.
हा हा
म्हणे ते गावाला काय पाणी जोरात चालू आहे म्हणे, पा बिघ भर वावर मा वल्ल झालं.
अरे मी बाम घेऊन गेलो होते, त्यांचं डोकं दुखत होतं म्हणून.
काल.
डोकं दुखत होत.
कळलं का?
हा.
लावलं का मग बाम?
मला वाटलं गेलीच काय तू.
हा गेलीच काय, आडवं नको बोलू.
हा हा, बाम लावून दिला मग डोकं थांबलं.
मला वाटलं गेलीच काय तू.
नाही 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 नाही.
हे असं आडवं चालत ही.
आडवं चालत मी ती
बरोबर आहे.
अरे तुम्ही दोघी जरी सवती आहे पण बहिणी बहिणी सारख्या वागा ना.
खऱ्याची वाटावर आहे.
लोक पार
हो हो.
पण मी म्हणते करायचीच काही गरज नव्हती
घरी येत्या,
हे गप करायची काही नाही.
ना.
पाणी भरायला जात्या आणि लोकांच्या वावरात पाणी फुटून
हा
घेतला डोक्याला ताण करून रिकामा.
जात. बिगाभर पाणी लोकांच्या मकर वावराला पाणी
आता बोललं ना तुला लई मिरची लागेल, गप बैस. हा
काय रे, काय चाललं रे?
भरित्या तुम्ही.
तुला तुला एक नवरा मुठीत धरता आला नाही.
हा
काका आले पा,
भास्कर, ए
मुठीत.
काका आले तिकडे पा.
भास्कर, अरे काय भांडत आहे ते?
राम राम बस
बसा बसा दादा बसा.
हा?
ये इकडून इकडून.
आणि हे किती मुठीत आहे, बायको आणली बोकंडी बसायला.
नीट बोल बर का, मित्र आहे माझा वाला.
बरोबर आहे ना?
बस बस बाबा.
मित्र आहे, मित्राला काय माहिती नाही,
अहो हे
हे बस सोबतच आहे.
त्यांना दोन बायका आहे.
ना रोज
बायको आणले बोकंडी बसायला.
बरोबर आहे.
रोज घरामध्ये ही भांडणं असतं बघा. ह्या रोज माझ्याशी भांडणं उकरून करतात त्यांची पोरगी पण. मी जगावं की मरावं?
हा, ऐकून घ्या, हे दोघ जण बारी
मी काय केलं ग? खटक बावाने
ए गप बैस आता.
द्यायला गेले बर का.
हे काका आले पाय.
ऐक ऐक तू ऐक, चोपडी भेंडी तू ऐक. हे दोन्ही बारे द्यायला गेले मळ्यात बर का. आता गेले तर गेले, आयता डबा करून दे म्हणे, दिला करून बर का. आणि गेले मळ्यात, असे चावळ गोणी आणि दोघं चावळत बसले तर बिगा भर वावर शेजारच्या माणसाचं वल्ल झालं. बरं बरं झालं ते पेरेल नव्हतं, वलवायचं होतं त्याला.
नाही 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 नाही. अहो अहो अहो, मी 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 सांगते असं.
ए जाऊ दे, तू शांत बैस, शांत बैस.
तोंड चाटू नका गप.
चंपा तू शांत बैस, जाऊ दे भुकू दे तिला.
काय ना, तो घरी सांगायला
लाव्या लाव्या करायला लयच पुढं सरतो.
ए गप बैस का, गप बैस.
आला, वल्ल वल्ल झालं माझ्या वावरात पाणी आलं, वहिनी तुम्ही काय झोपा घेता का म्हणे घरामध्ये. म्हटलं ते दोघं जण जायले ना बाऱ्यावर. अशी बाऱ्या द्यायचं नाही हे राहतं का पद्धत राहते का?
बाबूराव लोकांच्या बाया पाणी भरत्या का नाही नवऱ्या बरोबर? हिला कधी बारा दे म्हणलो का?
हिला काय नेलं होतं मग?
अरे पण भास्कर, मला काय म्हणायचे आता, ती तिका चुकीचं सांगते का रे?
मग
अरे तुम्ही का नवीन नवरे बायको होते का?
नाही ना,
अहो पण
मग ते आईच्या नालायक ते का?
नीट बोल रे.
अरे बिगावर लोकांचा वावर वल्ला केला पाहिजे, असं काय करत होता तू?
अरे ही आली बाम घेऊन आमच्या गप्पा रंगल्या
हा
हा
थोड्याशा, मग फुटलं असेल पाणी, काय बिघडलं?
हा
मी काय मुद्दा
बरं फुटला पण मग एखादा मोटर बंद करता. हा?
मी गेले बर का, हिची या मांडीवर डोकं ठेवेल आणि लंबी लाट पसरेल सापावानी पडेल.
आईला काय चक्रम आहे गाड्या.
पाहिलं का दादा, मग आता याच्यात चूक नाही का तुमची?
हा मग आणि तुम्ही मग
ए ती काय माझी लवर बिवर आहे का? बायको आहे ती माझी. मग मांडीव डोकं ठरवलं बिघडलं कुठं?
तेच तर.
मग पाणी जाऊस तर आहे नाही लोकांच्या वावर वल्ल उस तर बिगा बिगा.
खरेची दुनिया नाही राव बाबूराव.
जाऊ द्या, माझ्या आईला घेतलं कधी असं मांडीवर?
मग
ए चप, बिगर घेतली तर तू झाली का?
हो बरोबर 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 बोललेत.
हा आता
ए काजल तू बोलाय नको, बिगर घेतलीच झाली का ही?
ती झाली अशीच कुत्रा मांजरासारखी.
आईला काय बोलतोय?
बरोबर नाही रे, असं नाही रे. तो आहे ना बरं का,
अरे मी तुझे,
तुमचा खरा जीव मायावर असता ती करूनच आणली नसती.
हा
अरे हाय तुम्ही दोघीचा प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही सॉल्व्ह करत जा.
तो काय केलं माहिती का भास्कर? हे बघ
मला तू सारखी आणि ती सारखी.
भास्कर, भास्कर, तो काय केलं माहिती का आता?
काही सारखी नाही.
आणायचीच नव्हती मी म्हणते करून.
तो थांब गे थांब, तू तू नको वाचवाच करू वहिनी.
हा आज तुझं केलं.
वहिनी तू याच सारखी नुसती वाचवाच करत राहते.
तो काय दोन शब्द सांगतो ती ऐक, तिच्या तोंडात शेण घाल थोडस.
मी काय म्हणतो भास्कर, भास्कर हे बघ, तू एक चूक होती, तुला एक सांगतो. तू आता करून न केली ना दुसरी बायको, ऐक आता जसं पहिले हिला कसं वागवत होता तसंच आता तिला वागव तिला ना सारखं तिच्याशीच काबर बोलत राहत, हिच्याच काबर बोलत नाही.
हा हा अरे हा ना तसंच वागितो ना, पण हिची का म्हणून जळती?
अरे मग जळणारच ना, असं काय करतो?
यायला आता काय तरुचा काटा आहे.
तिचा नाही नाही, तिचा जीव नाही का?
मग तू रानात जाऊ तिच्याशी बोलतो. हा?
काका, मी काय म्हणते, तुमचं लग्न नाही झालं ना अजून?
नाही, अजून नाही बाई.
जा घेऊन हिला.
कोणला?
हिला.
कुणाला?
ए ए दातड पाटील.
मी काय नाही.
काय?
मला का घेऊन जायला पाहिजेत?
नीट आपल्या पायरीणार आहे, तू आई येती.
हा, माय आई आहे, माय आई इकडे बसली.
मी काय होय बाबा, ए तुमचे भांडणं चालले म्हणून मी आले यायला.
तिला दापून दे, काय बोलली ऐकलं का?
बरोबर आहे ना, मला धुरणी लावलं तुम्ही.
तुमच्या काय असंच खाणून टाकायचं गाडचा.
म्हणजे
पोर काय माहिती जाय घेऊन तुला, म्हणजे आई, ही कोणती पद्धत बोलायची?
अहो, ही आमची कोणी लागत.
यावा का नाही तुमच्या घरी गाडचा आम्ही?
बघा ते काय बोलते मला, मी एवढा जीव
ही आमची कोणी.
ए
काढला.
ए तू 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 काही म्हणव धरू नको तिच्यावाला, जाऊ दे चंपा तू.
का रे?
तुम्हाला आवडत असेल तर जा घेऊन.
का आला?
ए
हा घेऊन जा, मी यांची बायको आहे, त्यांची बायको नाहीये.
नाही नाही बाई, नको रे बाई
या बाय आता आहे ना, तू नसताना बाबुराव मी लाटून काढलंच तिला.
नाही बा, आपल्याला नको रे बाबा, नका. मी दुसऱ्याच्या पालखीत
ठीक आहे,
नको
कधी पाय घालीत नाही.
पाय ना हसती खुशाल.
रडू मम्मी, जाऊ दे.
माल पार
हसू नाही राहिली, रडू
हट
रडवलं हिनं.
राहिली ती.
चुप बैस.
हा.
बरं बाबूराव, अरे
बरं मी काय म्हणतो ऐक, बरं ही पोरीचं लग्न होईल, ही पोर का आली?
मी आता आले, माग 8 दिवस झाले.
ये 6 महिने झाले इथं सडत पडली आहे.
का बरं?
ए
अरे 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 अरे,
अय काका, 8 दिवस
भवानी,
म्हणजे नवरा टाकून दिला काय?
झाले, 6 महिने झाले का?
टाकून दिला नवऱ्याला, एक फोन पण नवरा करत नाही, इथंच पडली आमच्या घरात.
का सख्या आई अशी म्हणल का इड पडली म्हणून? आता आता बरं वाटलं का
मला मग मारला, आणलं, संडासात कोंडून ठेवायचे, घसा दाबायचे, मग मी आले निघून इकडं.
मग?
अरे अरे अरे,
बाबूराव माझ्या ठिकाणी दुसरा कोणी असताना तर तिने आत्महत्या केलीच तरी गळ फास लावून घेतला असता. या दोन्ही बायाचा ताण आणि हिच्यामध्ये हा ताजा ताण निर्माण झाला.
हा ना, तू कस काय जगतो काय माहिती आहे.
6 महिने झाले ही फारकती देऊन बसली आणि थांबती. पण बरं आहे बाय, मा लेकरू माझ्याजवळ पाहिजे.
हे दुनिया.
ज्यांनी चोच बनवली त्यांनी चारा बनवला. हा, आणि फारकती घेण्याच्याच लायकीचा होता तो.
बरोबर.
त्याच्यामुळे म्हणलं बाई फारकती घे, बऱ्याचशा लोकांना बायका भेटते नाही. मी कुठे बी चांगला नवरदेव शोधील, देखणी पोरगी आहे माझीवाली, आणि कुठे बी तिला दुसरा नवरदेव मी नाही काही नाही, पोर सोडणं एवढं तरी बरं आहे.
हम्म. काही पोर सोर गेला? नाही नाही, पाहू का एखादा पाहू?
अरे पाय ना बाबा.
मा बासा आहे, देतो का मा बासाला?
अच्छा, काय करतो तो?
काय नाही, तो फ्रूट ओपितोय, केळ सफरचंद.
म्हणजे हा, म्हणजे फळांचं दुकान आहे.
हा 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 मग.
चांगला धंदा आहे ना पण मग न बरं त्या विषयावर नंतर बोलू. पाला या दोघी आहे ना बाबा.
हा येता वाले दोन्ही आगे मोळे नाही.
हा.
हे सांभाळा मग तू व्यवस्थित. नुसते बना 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 बना.
अरे या बाय,
हा
मला जेवढं शक्य आहे तेवढं मी कंट्रोल करतो भो. आणि ही पोरबी आहे ना, ही बी भेदभाव करते रे.
यायला.
अरे तू आई आहे ती.
हो.
ए ऐका, आई सडत पडली म्हणन का? ती कशी म्हणली सडत पडली?
नाही म्हणणार तू पुढं जाऊ दे आता. ही म्हणली जाय दुसरीकडं मग म्हणणार ना मग.
मग मी असं म्हणणारच ना मग.
बरोबर नाही अगं सुंदरी, अगं वहिनी,
नाही तरी तुला जडच व्हायले मी.
हिला लाज वाटली का? आई आहे आणि म्हणते जा तुमच्याकडे घेऊन.
सुंदरे सुंदरे वहिनी.
तो भाजीपाला वाटला का तुला?
तिला मी ना जशी राहते तसं तिला वज व्हायले.
चुप, काय माझं बिझं काही नाही.
हा.
तू तुझ्या शिस्तीत राहत आहे, खायचं 2 टाइम, मेकअप करायचं आणि टॉप राहायचं. एखाद दिवशी अचानक एखादा मुलगा तुला मी घेऊन येईल तर हे काका आणतील.
दादा तुम्ही,
तू ऐक, तिचं मेकअपचं सामान तो बापानं आणून द्यायला एवढं आहे.
या बाई, ही नुसती जळती रे, नुसती जळती.
अहो ते माझ्या माझ्या बर्थडेला आणून दिलं होतं फक्त एकदा गेल्या
हा,
दादा, मला तरी घेतलं का तुम्ही कधी मेकअपचं
महिन्यात.
चावट भेंडी.
अरे आता ती मुंबईची आहे, मुंबईच्या
सामान एवढं?
हा
बाया किती फॅशनेबल राहतात.
हो
मग आमच्या
तुझ्या खेड्यातली आहे,
बरोबर आहे.
उपकाराला आणली का?
इकडे खानदेशकडची आहे.
मग तू
नाही, आमच्या
हा
अजून बड्डे घालती का तवाला?
उपकाराला आणली.
हा मग.
नाही म्हणजे आम्ही दोघांनी केलं होतं रात्री.
मग काय बिघडलं? छोटासा केक आणतो आम्ही, 101 रुपयाचा कापतो, हॅपी बर्थडे म्हणतो.
हा.
इथं कावर नाही आणला कधी कापायला?
अरे आणील ना, आणील ना.
अरे लय नालायक तू. कवा
नाही आणि नाही आणला, मग आता नाही बनवलं काका.
सर्व नर्सरी बनवली तिची तो. हा?
अरे बनवील रे. ह्या दोघी नीट वागल्या पाहिजे फक्त बस.
कधी?
अरे पार अरे तिला एक पोरगी झाली, पोरीचं लग्न होतो का आली परत रिटर्न याची नाही तुला काही लाज वाटत का?
काय वागल्या पाहिजे, मी काय उलट नाचू राहिले काय?
मग आता नाही केला कधी बर्थडे.
तू कधी माझी लाज नको काढू, माझ्या घरात येऊन माझी लाज काढशील ना मग माझा टाळकं फिरेल.
आता नाही रे, अरे तू आता हौसाने केली ना दुसरी बायको,
बरोबर आहे ना?
हा
मग हौसानेच राहायचं दोघीला घेऊन.
अरे ह्या दोघीने यांचे आता मा तोंड जाईल कुणीकडे, नीट मारा तुम्ही दोघी.
पण
ते बा ते गळ्यातलं करून आणलं, मला काय केलं?
ते आता बर्थडेला गिफ्ट दिलं होतं त्यांनी.
हा पाहिलं का गिफ्ट?
कोणा ए मग आता त्याला बर्थडे दिलं, मी हिला काय पाहिजे द्यायचं ना थोडं.
नवऱ्याने.
अरे येऊ दे ना, हिचा बर्थडे असला का मी तुला आमंत्रित करेल बाबा.
ए नाही
हिचा बड्डेच नाही कधी
नाही यांना एवढं मोठं
तू केव्हा झाला आपली
येतच नाही बड्डे.
हा लाखात एक बोले. अरे सगळा सगळा आडांचोट खांदा, तिच्या बापाला तारीख विचारली, जन्मतारीख किती त्याला सांगता येईना.
तारीख आहे तुला तारीख तेव्हा जन्माची?
हा
सांग मग बर्थडे कधी करू, सांग तुझी जन्माची तारीख.
हा सांग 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 सांग.
तिच्या आईला जो बर्थडे
मग 18/6/88 माही तारीख.
काय काय ब्या ब्या करते बाय, हट
88 का?
मग
चाटा नको आणू.
18 ब्या ब्या का? 18 ब्या का?
हा
12 हा 88.
18 12 18 12 88.
हम्म काय चुकीचा?
ए अरे चुकीचं सांगू राहिली काहीतरी आहे का दाखले तारीख आहे किती?
दे बरं तू आईची शपथ.
आपल्या लगन पत्रिकावर होती माझी शपथ.
ए दे दे बरं तुझी शपथ.
हा माझी शपथ.
ए खोट नाही बोलला पाय
मला मला दाखला आणून दे शाळेत सोडल्याचा, त्याच्या जन्मतारीख राहते.
पण मी म्हणते तुम्हाला ती जी तारीख सांगते त्या तारखेला बर्थडे बनवायला अडचण काय आहे?
काय? हा हा
मग
अरे ती या तारखेला तारीख सांगा ना, बर्थडे चांगला केला का ती पुन्हा 2-4 महिन्यांनी म्हणाल माझं या तारखेला बी बर्थडे, चव माझी जाईल.
बरोबर बोललात.
हा
हा का?
बरोबर आहे.
हा या बाईचा बर्थडे 6 महिन्यामध्ये दोनदा कस काय केला म्हणाल.
मग दोनदा झाली किती?
नाही नाही सांगाल ती बावळाटासारखी काही बोलती ती, गप्प बस.
दोनदा
पाहिलं का? पाहिलं का कसं बोलत
माणूस एकदा
हा
आहे का?
जन्माला येतो, एकदा जन्माला येतो माणूस, दोनदा काय?
हा
ते एक एक एक
नाही अवघड आहे तो आजार
तू ऐ तू बर्थडेचं नावच नको काढू,
धरायची आणि एक सोडायची.
नाही बरं
बर्थडे खरा हिचा वाला आहे.
हा
हा ना,
काय
हा हिचे सर्टिफिकेट बघ
माझं
हा
कॉलेजचे,
हो.
वावरात नेऊन बड्डे करायचा, बिगाभर पाणी जाऊस तर आहे काही नाही त्याची.
त्या पाय. ए जाऊ दे.
म्हणजे उसात नेऊन केक केक कापायचा का?
हा
नाही रे, अरे ते पाणी फुटलं ना त्याच्यावरून बोलते ती.
हा.
बरं जाऊ मा बर्थडे का बरं केला नाही?
पाणी फोडून ठेवलं लोकांच्या बिगाभर वल्ल झालं.
हा
मा का बरं केला नाही?
काय रे पुरीचं का बरं नाही करीत? तुला काय 17 पोरं आहे का आता?
मा काहून केला नाही तुम्ही?
असं लग्न झाले फारकती झाले बर्थडे करू का तो आला
बरं जा दे.
मग
ए
म्हणजे आपली चव घालून घेऊ हाताने.
आधी सुद्धा नाही केला कधी बड्डे.
ते आईला लोक म्हणतील याची पोरगी झाली.
लग्नाच्या आधी केला होता का? लग्नाच्या आधी
हा
अरे ए भास्कर,
हा केलेलं आहे, आता तो काय लाड केले मला इच्छिल. हा
कधीच नाही केला,
ए भास्कर, ए
किती वेळेस हिला आंघोळ घातली, कपडे घातले, आता ते सांगत बसू का?
काय नाही घातली कधी आंघोळ.
ए भास्कर, ए मी काय बरं आता मागच्या बायकोला काही पोर सॉरी का आता?
नाही.
नाही नाही
नाही अजून.
तू आता बरेच दिवस झाले करून आणली.
त्याच्याशी काय घेणार आहे तुला?
आता 2 होणार आहे
कधी
उद्या दुपारून.
हे आडवं बोलू राहिली, आडवं बोलू राहिली.
म्हणजे
बाबूराव तू दोन गोष्टी सांग राव समजून नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन.
ए नको ए बाबा, ए बाबा
ए इच्छी
अहो तुम्ही असं काय करू नका, तुम्ही असं करू नका.
याच्या दोघांच्या कन्यामध्ये नुसतं डोकं दुखत.
खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बसा तुम्ही, असं काही
बोला तुम्ही, मी चाललो
नाही रे बाबा, मी काल आले.
करू नका.
अरे
उद्या दुपारून आहे ना
गावामध्ये आहे ना भजन आहे, मी भजनाला चाललो.
बस करशील तू बस.
बर का, 2:30-3 वाजेच्या पुढं डिलिव्हरी घेऊन जायचंय तिला दुपारून, 2 होणार आहे.
आणि तुला काय माहिती ते दिवस भरले म्हणून?
ते बोलत होते ना, आम्ही ऐकलं, ते बोलत होते.
डॉक्टरनी सांगितलं ना, डॉक्टरनी सांगितलं ना.
अरे बाबा ही आडवी बोलत रे.
चांगले आणि आनंदाची गोष्ट आहे, तुमच्या घरात पाळणा आलं.
का इथं
अहो ते मला टोमणं मारतात, मला मुळबळ नाही झाले म्हणून टोमणं मारतायत मला.
हा असं
मग तुला काहीच नाही होत का?
दोघी नाही मला काही होत.
अरे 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 अरे.
मग काय आणली करून?
नाही का वहिना तरी मी शेवट करणार आहे तिचा. तुम्हाला एवढ्या देखता
हो.
फासला बरं का तू बायको करून?
पण आणली कायला?
ए कोण म्हणतो फसलो?
फासला तू बायको करून.
देवाची देणगी राहते ती. नाही पोर सोर राहिले काय
काय
खाट
कर,
काय मग
खाट जनावर सांभाळायचं काम आहे काय?
मी सांभाळीन. मी लागू दे.
त्याला चारा किती लागतोय?
मी तो कधी पेंडीभर चारा बघितला का? ए चक्रम गप्प बैस.
हा?
तुला काय दोन शब्द सांगायचे या दोघीला तर सांग, दात नको काढू तू.
कोण?
एवढ्या पोळ्या करते मी तर संध्याकाळी साफ होऊन जाते, कोणीच घरात राहत नाही.
हा पाय का उदडीच भेटली तुला.
हा, कालवण मी करते नी काय करते मग मी हलवा.
हा
आता तुम्हाला दोघीला सांगतो नुसती माझी बायको आहे ना, मी शोपीस म्हणून तिला घरात ठेवणार आहे. शोपीस, शोभा, शोभेची वस्तू.
आयला बर.
आता बघ
नाही मग माझ्या आईने राहणार, आम्ही दोघी वेगळे राहू.
हो.
झक मारा ना तिकडं.
अरे ते करा तुम्ही माहिले की नाही करणार, तुम्हाला पावत नाही ना.
हा जा जा, तुम्हाला काय खानवळचे
जा त्याला उघडं लागणार नाचू द्या.
उघडं नागडं नाचू द्या काय?
पैसे द्या.
हा, कसे खेळा तुम्ही असं?
असं काय करताय? त्यांचं प्रेम आहे माझ्यावर आणि बायकोवरती पण माझ्यावरती मी
ए त्याचं काय का ती हे
काय?
प्रेम तर घेऊन येणार रात्र दिवसाचं गळ्यात घालून.
त्या पाय हिंडला ती कोण तुझी जळाची.
बघा परत वाकड्यात बोलतायत.
मग आता बोलत बसलो आम्ही अर्धा तास वावरात, तुझं काय बिघडलं?
अगं बाई हिला चान्स द्यायचा का सारखी तूच हिंड ती?
ते ते नाहीत कुठे बाहेर, कधी पोरीपाशीच असतात.
हा?
बरं ऐक, गाईच्या गोठ्यात मी जनावर बांधते ना, तिकडे दोघा जणांना राहायचं ना, आम्ही मालिकी घरात राहू इकडं.
अय अय अय
काय?
हा तेच तुमच्या संगच तुम्हाला सांगते.
माझ्या संग बोल, माझ्या संग बोल. गाईच्या
हा
गोठ्यात बांधायच्या लायकीच्या तुम्ही दोघी मायले की ती
हा
आम्ही नाही राहणार,
नाही.
बरोबर बरोबर बोललात.
हा मग समजेल, मग नीट झक
आम्ही राहणारच नाही.
हा या मला दोन बायका आहे पण माझ्या बायका अशा शब्द पुढे बोलणार नाही मावाल्या.
मारा.
काका तुम्ही तर म्हणे ना मला लग्न नाही होईल.
हा
हा मी येणार काय म्हणजे तुका काही मला विचार करतो.
अरे काका खोटे बोला त्या, तुला माहितीये का?
तुम्ही ना सारख्या दरीत असन दोघीला
<laughs>
ते सुद्धा दोन बायका सांभाळतात म्हणून तर या दोन बायकाची
हा
ते.
समस्या मी त्यांच्याजवळ मांडली होती, मग ते समजून सांगायला आले.
हा.
म्हणजे तुमचं पाहुणच मा बापन केलं काय नाही.
काय बे, त्याला काय केलं हे मला माहित नाही, पण मला हौसाने मी दोन बायका केल्या.
हो.
पण माझ्या बायका मला जर पाहिलं ना अशा थरार कापरा त्या.
आणि तुला खरं वाटलं होतं का यांचं लग्न होईल नाही म्हणून?
पण तुम्ही सारख्या दरीत असाल ना मग इड इड या बा ते घागरमाळ करून आणली, मला काहीच नाही.
मी केलं कमी करीत नाही. ही झाली का तिला, तिला झालं का हिला. हा हा
आता बघा तुम्हीच काय तो निवाडा करा, नाही तर ही बाई मला ठार मारून टाकेल.
ए काय मारता तू, एक काम कर, चहा ठेवायला होय, उठ.
नाही चहा बी काही नका, तुमचं नाही मिटून देतो. बरं आहे सुंदरे वहिनी, ऐक काय येडपण न करू,
तुला वाटतं का हे मिटल म्हणून? हा
हा.
जाऊ दे आता करून नाही केली, घ्यायचं सांभाळून राहायचं बहिणी वाणी. हा
हा
नाही नाही ऐका, एखाद्या दिवस जर या बाबा घरी नसला ना, तुम्ही कोणाचं चावळू नका, असे मुर्दाच काढून टाकू दोघी माई.
हा हा हा
बापरे, मी बोलली ना ही बाई मला ठार मारल रात्री.
हा का
ऐकलं का?
नाही गो महागात पडेल ग सुंदरी, असं नको करू ग. तुम्ही दोघी माहिली की नाही, जर तिला मारलं ना तर महागात पडेल.
ए जेलची हवा खाशील, जेलची.
हा केस होईल तुमच्यावर.
हा 7 वर्षे खून जर केला ना, 7 वर्षे शिक्षा होती, 7 वर्षे म्हणजे.
मी जाऊन बस.
चालेल आम्ही पाहू.
हा
सत्य आहे, म्हणजे ही बाई मला पक्का मारणार आहे बघा देवा.
ए काय ए चंपा, ए येडपट, हा
ही बाई शिंकली म्हणे मला मारणार पण आता रात्री देवा.
पहा आता तिचं कौतुक
बाळ मुंजा शिकलं खोट होणारच नाही तुला, मी मुर्दा गाडीन म्हणजे गाडीन तो
नाही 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 ऐक तू,
माझ्या जीवाला धोका आहे बघा आता,
अजिबात नाही. या बाय तुझ्या केसाला धक्का
एक दिवस.
माझ्या जीवाला धोका आहे.
ना तर तुझ्यासाठी काय ताकद आहे तिची वाली.
बघा
मारायचं तर काय, पण तू फक्त मला चापट तर लाव म्हणा.
ए भाऊ ए, मी चाललो भाऊ.
दादा, बघा तुम्ही साक्षीदार आहे, उद्या माझा जीव गेला तर या बाईने घेतला
नाही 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 भाऊ, ए, आपल्या तुमच्या
चहा कर, चहा
पोरीने.
घरात काही होत तिकडे भाऊ.
कर तू दात,
मी चारही
तुम्हाला सांगते
तुम्ही एकणाऱ्या बोकांडे बसा, तुम्ही
वाढ नाही झाला. आता मला
चहा आण करून.
काही करा.
काय ऐकायचं नाही, मी रिकामी नाही चहा करायला.
अहो ऐका ना, ऐका माझं.
अरे अण्णा चहा करून पाहिली का चढेल, पाहिली का
मी कोणाच्या पुढे पुढे नाही करीत.
बर का,
इडा मीच मा दुखात आहे तुमचं, कुठं पाहत बसू
किती चढेल आहे?
बर का, एक दिवस हिचा निकालच करून टाकली.
मी? जाऊ दे, कोणी मेलं बिलं तर मग.
बघा माझ्या जीवाला धोका
हा,
तू चंपा घाबरू नको, अजिबात घाबरू नको.
आहे बाबा.
हा
एका हाताची नाही ती माझ्यावाल्या.
वय चहा पाहिजे ती का आता?
ए, तुला का लई ताकद आली काय? ए सुंदरे,
माझ्या जीवाला
छाती लटवायला लावायचं.
सुंदरे,
आणि कावर तो ठेवलं ना पापच जाशील का? पाहिलं पाहिलं का?
नाही ठेवणार, नाही ठेवणार मी.
थांब रे 2 मिनिटं. सुंदरे, तुला एवढी ताकद आली?
हा. एकाच हाताची ती माझ्या.
हा, तुया. अरे पैलवान,
माझ्या जीवाला धोका आहे बाबा.
तू काळजीच करू नको, माझ्यावर भरोसा आहे ना तुझा वाला, माझ्यावर भरोसा आहे ना बस.
अरे पैलवान.
हो.
आईला काय बेती तू? हा.
नाही तर डेंजर आहे, मला भीती वाटायला लागली त्यांची आता बाबा.
काय काय घाबरू नको तू.
ए, ए.
हा काय भोपळा आहे, हा भोपळा आहे
अरे किती किती हलव्या मनाची एकदम.
बरं मी काय ताई,
हा
आणि हाय भोपळा आहे.
एकटी काय सोडू नको तिला आई. आणि जर तू गावाला गोवाला जर जायचं असला तर तिला माघारी आणू घाल.
नाही नाही अजिबात नाही सोडणार. हा
हे बोलत ते 100% करेन एका दिवशी.
अरे आम्ही संगत गावाला जाऊ रे, तू बी नको उलट पालट बोला जाऊ.
नाही नाही, सांगत माघारी आणू घाल तिला.
काय आला?
मग तिला धोका येईल याच्यापासून.
हा
आता माझ्या तिथे त्यांनी डुकच धरलाय बघा, डुक धरलाय माझ्यावर.
गावाला कुठे जायचं ना मी तिला संग घेऊन जायला. आता बरं झालं तू बोलली ना, चांगलं झालं.
हा हा चला आपण जाऊया. ही बाई तर
आता आहे ना चल आपण दोघं घरात चहा पिऊ.
ही बाई माझा जीव घेणार आहे बाबा.
घाबरू नको तू, अजिबात घाबरू नको चंपा.
मला नाही राहायचं या घरात.
तिथं काय जीव घेणार आहे?
तो फेंदाड्याला चढे खेड्या.
मला
हा पाहिलं ना बापाचं ऐक
एक दिवस निकालच तो,
बघा बघा मला कशी बोलते, कशी बोलते मला ही
तू.
एक
बाई.
अरे तिथं मुस्कट रंगून टाकू आपण.
दिवस निकालच लावीन तुझा.
चल चल चहा बनव, अजिबात रडू नको तू, रडू नको.
ती पोरगी घरामध्ये मला मारून टाकेल ठार.
काय ताकद?
मला घरात पण नाही जायचं, मला नाही जायचं.
बर का, मला जोडी लागत नाही, कोणीच लागत नाही, मी एकटी तुला पाहिजे.
ए, या हागल्या तर दुसऱ्याला दे.
बापरे,
हा, आणि भोपळा तुझा बी करीन मी आता, तुला बी.
तू फक्त ए ते मारायचं तर जाऊ दे, तू फक्त चापट मार तिला
हा, मानणार नाही आता एकाला बी.
ए बास कर, मी जातो बरं का.
आपण दुसरीकडे घर घेऊन राहूया, इथं
फक्त.
हा
राहायचंच नाही आपल्याला.
आणि ठरवलं तर ते सुद्धा होऊ शकतं.
हा, गोठ्यात
हा
ए भाऊ, मी चाललो बरं का.
रागायच्या गोठ्यात.
पाहिलं का बिगर बिगर चहाचा चालला.
नाही नको भाऊ, तुमच्या घरात नको.
या बाय मी तुला आहे ना हॉटेलीत चहा पाहिजे बाबूराव, नाराज नको. चहा आयला दोन बायका आणून ती तुला चहा पाजती नाही म्हणजे लायकी आहे त्यांची. आणि ती फिंदरी
लय वाडा फेंदाडे तवाला फुकट फुकट नाही टाकून दिलं.
त्याच्यामुळे फार नाही नाही पाहिलं
ऐ, तुम्ही निघा तुमच्या घरी.
पाहिले का,
अच्छा ते वाड फिंदाड पाव काय,
जर नीट बोल जरा माशी
पाहिले का तो?
निघा निघा तुमच्या घरी.
माशी तो का तो नवरा नाही इडत. तुला माहिती नाही अजून आपला खटका.
चालू पडा माई पोरगी कशी काय
तो हा
ए तुला भांडायचं माझ्या संग भांडणार
आम्हाला माहिती. हा
हा माशी नको भांडू जरा.
दोस्ताचा जाय भाऊ. ए माफी
तू तो नवरा तांगडीला बांध, मला काय घेणे.
हा.
बाबूराव
हा.
हो जाऊ दे जाऊ दे दादा, त्यांना माफ करा.
माफ कर मला, तू आला.
पण मला उद्या जर काय झालं ना तर त्यांना उचलून जेलमध्ये टाका तुम्ही.
हा
ए तुम्ही एकूणाच्या ओरावा बसा, मला काय घेर नाही.
उरावर नाही बसत, तीच माझ्या बसणार आहे उरावर.
हा तू बस ना, तुला काय
नाही बसणार नाही बसणार, तू जा जायचं. चल चल जरा चल चहा चल.
काय यायचं काय यायचं काय दोन बायका काय येडं लावणार हं?
नाही नाही
तिकडे टाकून दे, इकडं जरा तर ते भांडणं तंडणं मोकरड्या यायला काय चौथ्या घराला दाराला हं? अगोदर बास्क्याला भेटायला यायला जे बोलायचं राहिलं ते मागच राहिलं. हे भलतंच चालू झालं यांचं. कोण म्हणते तिला मारून टाकेल, कोण म्हणते आईला पुढे यायचं लचंडात पडत.